अजित पवारांनी शरद पवारांसोबत बंड केलं आणि ते महायुतीत सामील झाले. एकीकडे महाविकास आघाडीकडून काकांना धोका दिला अशी टीका, तर दुसरीकडे महायुतीत नेत्यांकडून देखील वारंवार नाराजी बोलून दाखवली जाते. त्यातच अजित पवार गटासोबत कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात, कारण आम्ही तत्वांशी तडजोड करू शकत नाही, असं विधान आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलंय.
हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. की काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत. हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. की काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.